नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर. आज आपण नवीन आलेल्या पाच ट्रॅक्टरविषयी माहिती सांगणार आहे. तर आज आपण या ट्रॅक्टरची माहिती घेऊया. हा न्यू हॉलँड छत्तीसशे दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता. हा tractor power steering oil brake आहे. न्यू हॉलँड छत्तीसशे पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर येतो. चौदाच्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे. सॉरी, सोळाचे टायर आहे. तुम्ही बघू शकता, एकदम ओके कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Power steering oil brake tractor आहे दोन हजार एकोणावीसचा. त्या ट्रॅक्टरची रेट पाच लाख वीस हजार रुपये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हे कंपनीचे टायर आहे, जे ग्रुप जे आहे हे कंपनीचे टायर आहे, अजून केसिंग टायर आहे. त्यानंतर आपल्याकडे मॅसी नाईन थाउजंड, आपण मॅसी नऊ हजार ट्रॅक्टर म्हणतो याला. हा पण tractor power steering oil brake आहे. तेराच्या टायरमध्ये हा ट्रॅक्टर आहे. टायर वेट सहित कोल्हापुरी हुडा आहे. हा ट्रॅक्टर पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये येतो मित्रांनो, एकोणपन्नास एच पी, पन्नास एच पी. हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. Power steering oil brake tractor आहे. दोन हजार सोळाचा मॉडेल आहे हा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं स्वराजचा सातशे पस्तीस, स्वराज सातशे पस्तीस एक्स टी, हा पण ट्रॅक्टर तेराच्या टायरमध्ये आहे. Power steering oil brake tractor आहे. हा स्वराज सातशे पस्तीस एक्स टी चाळीस एच पी ट्रॅक्टर येतो मित्रांनो. पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. साईड गिअरमध्ये हा ट्रॅक्टर आहे. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे.
यानंतर आपल्याकडं चारशे पंच्याहत्तर महिंद्राचा, महिंद्रा चारशे पंच्याहत्तर power steering oil brake tractor आलेला आहे. हा दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आपल्याकडं आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. Power steering oil brake tractor आहे. बेचाळीस एच पी ट्रॅक्टर येतो हा, तुम्ही बघू शकता. टायर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तेराचे टायर आहे, तुम्ही बघू शकता. या ट्रॅक्टरला डी सी वाल पण आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, एक रुपया बी लावायची गरज नाही मित्रांनो. यानंतर आपल्याकडं मॅसी दोनशे एक्केचाळीस, मॅसी दोनशे एक्केचाळीस हा ट्रॅक्टर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, तेराच्या टायरमध्येच ट्रॅक्टर आहे हा. सेंटर गिअर आहे. दोन हजार आठचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर साध्या स्टेअरिंगमध्ये आहे मित्रांनो. ऑइल ब्रेक ट्रॅक्टर आहे. दोन हजार आठचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. असे आपल्याकडे हे काल परवा नवीन मॉडेल आलेले आहे, त्या त्याच्यामुळे आपण या पाच ट्रॅक्टरचा आज व्हिडिओ बनवला आहे आणि अजून दोन तीन ट्रॅक्टर मी तुम्हाला आता दाखवणार आहे. मित्रांनो, आपल्याकडे हा सोनालिका सातशे पंचेचाळीस हा ट्रॅक्टर आपल्याकडं आलेला आहे. हा ट्रॅक्टर साध्या स्टेअरिंगमध्ये आहे. टायर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. दोन हजार बाराचा हा ट्रॅक्टर आहे. ऑइल ब्रेक ट्रॅक्टर आहे, साधा स्टेअरिंग ऑइल ब्रेक. या ट्रॅक्टरची किंमत दोन लाख पन्नास हजार रुपये आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. पेपर ओके मिळेल. यानंतर मित्रांनो आपल्याकडे हा फार्माट्रॅक पंचेचाळीस दोन हजार तेराचा ट्रॅक्टर आलेला आहे. हा पण ट्रॅक्टर तेराच्या टायरमध्ये आहे. Power steering oil brake tractor आहे हा, तुम्ही बघू शकता. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये आहे. आता दाखवलेला सोनालिका पण आणि हा फार्माट्रॅक पंचेचाळीस पण पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर आहे. हा power steering oil brake tractor आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक. त्यानंतर मित्रांनो हा फार्माट्रॅक पंचेचाळीस आपल्याला फायनल दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. आणि आपल्याकडे दोन मळणी यंत्र बी आलेले आहे. हेडांबा मशीन दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. याचे रेट आपल्याकडे आलेले नाही अजून, हे तुम्हाला नंतर सांगण्यात येईल. हा एक मॉडेल आलेला आहे हेडांबा मशीन. त्यानंतर आपल्याकडं हा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार दोनचा मॉडेल आलेला आहे. भूमिपुत्र मॉडेल म्हणते या ट्रॅक्टरला. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये येतो हा ट्रॅक्टर पण. टायर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तेराचे टायर आहे. तुम्ही बघू शकता हा दोन हजार दोनचा ट्रॅक्टर आपल्याकडे कालच आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. पेपर जसे आहे तसे देणार, म्हणजे मॅन्युअली आरसी बुक आहे, जसे आहे तसे देणार. झेरॉक्स असेल तर झेरॉक्सच देणार. त्यानंतर आपल्याकडे एक मॅसी दहा पस्तीस आलेला आहे, हा बघू शकता तुम्ही. हा मॅसी दहा पस्तीस एकोणीसशे शहाण्णवचा मॉडेल आहे मित्रांनो. हा पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, टायर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा ट्रॅक्टर बाराच्या टायरमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल नव्वद हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. एकदम ओके चालू कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो.
या ट्रॅक्टरचं पण आरसी बुक आहे मित्रांनो, जसे आहे तसे पेपर सोबत देणार. तर मित्रांनो, आज आपण या आठ नऊ ट्रॅक्टरविषयी माहिती सांगितलेली आहे. तर आपण असेच आठ ते दहा दिवसाला आपण व्हिडिओ बनवून आपल्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. त्यामुळे आपण आपले हे व्हिडिओ आवडल्यास आपल्या हे Yogesh Tapre यूट्यूब चॅनल जे आहे, आपले पत्ता सांगायचा म्हणलं म्हणजे जालना राजुर चौफुली येथे आपला मोठा गोडाऊन आहे. पूर्ण महाराष्ट्रातून आपल्याकडे कस्टमर येतात आणि तुम्ही पण या. आपला पत्ता हा रिअल पत्ता आहे. आपल्याकडे जे हे ट्रॅक्टर भेटतात त्याचे पेपर क्लिअर करून आपण देत असतो आणि या ट्रॅक्टरवर आपण लोन पण करून देऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला इन्शुरन्स नावावर करण्याचा खर्च आणि लोन खर्च हा वेगळा लागेल. तर मित्रांनो, आपले हे व्हिडिओ आवडल्यास आपल्या या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा. धन्यवाद.